नमस्कार मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावी गणित भाग एक वर चर्चा करणार आहोत. बोर्ड परीक्षा दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने ही महत्त्वाची व्हिडिओ आहे, कारण आज आपण चर्चा करणार आहोत हॉट्स प्रश्नांवरती. बोर्ड परीक्षा मार्च दोन हजार वीसच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये जे काही चार मार्कांचे प्रश्न आले होते यावर आज आपल्याला चर्चा करायची आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस या सर्व प्रश्नपत्रिकांवरती चर्चा केलेली आहे. या सर्व प्रश्नपत्रिकांमधल्या हॉट्स प्रश्नांवर चर्चा केली. आधीच्या व्हिडिओ नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या आधीच्या हॉट्स प्रश्नांची लिंक तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा. आणखी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन नसेल केला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गणित विषयाचा तुमचा काहीच अभ्यास झाला नाहीये, गणित विषय खूप अवघड जातोय, आता येणाऱ्या सामायिक परीक्षेची पण तयारी झालेली नाहीये आणि त्याचबरोबर पुढे येणाऱ्या पूर्व परीक्षा आणि बोर्डाच्या परीक्षेची तुमची झिरो तयारी झालेली आहे. मग अशा वेळेस आपण काय करायचं, तर टेन्शन घेऊ नका, तुमच्यासाठी एक स्पेशल गणिताचा कोर्स आपण बनवलेला आहे. बोर्ड परीक्षा दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आपण गणित भाग एक आणि दोन या विषयांचा स्पेशल कोर्स आपण बनवलेला आहे. या कोर्समध्ये आपण काय केलंय की गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणांवरती चर्चा केलेली आहे. प्रत्येक प्रकरणावरती आपण तीन ते चार व्हिडिओज बनवलेले आहेत. आणि या व्हिडिओमध्ये काय माहिती आहे का, आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले प्रश्न आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये बोर्डाच्या परीक्षेला कुठले प्रश्न येऊ शकतात यावर आपण चर्चा केलेली आहे. जर तुम्ही ही सिरीज जर नीट बघितली, जर तुम्ही या ॲपमधली सगळी गणितं जर व्यवस्थित समजून घेतली तर तुम्हाला तुमची सामायिक परीक्षा, त्याचबरोबर शाळेतली पूर्व परीक्षा आणि बोर्डाची परीक्षा तुम्हाला सोपी पडू शकते. ठीक आहे, तर कोर्स महत्त्वाचा आहे आणि हा कोर्स तुम्हाला आपल्या ॲपवरती मिळेल. आपल्या ॲपचं नाव आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी. प्ले स्टोअरवरती गेलात तर हे ॲप तुम्ही डाउनलोड करू शकताय किंवा ॲपची लिंक व्हिडिओच्या खाली सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर जाऊयात मित्रांनो पुढे. बघा, पहिलं जे गणित आहे तर या पहिल्या गणितामध्ये बघा आपण समजून घेऊयात. पहिलं गणित खूप इम्पॉर्टंट आणि सोपं सुद्धा आहे. या गणितात आपल्याला काय दिलंय की पुढील वारंवारता वितरण सारणीवरून आयतालेख काढा. तर ही जी काही वारंवारता वितरण सारणी दिली यावरून आयतालेख काढा. तर आयतालेख काढणं खूप सोपं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, आपल्याकडे इथं असतो एक्स अक्ष, इथं एक्स अक्ष लिहायचं आणि इथं आपला वाय अक्ष आपण लिहून टाकायचा. ठीक आहे, इथं असतो शून्य, ओके, हा इथं एक बाण करा, इथं एक बाण करा. यात लक्षात घ्यायचं कधीही तुमचे जे वर्ग आहेत ते वर्ग इथं खाली आले पाहिजेत आणि जी काही वारंवारता दिलेली असेल ती अशी इथं वर आपल्याला दाखवायची आहे. आता हे वर्ग दाखवताना अठरा ते वीस आहेत, वीस ते बावीस आहेत, बावीस ते चोवीस आहेत, चोवीस ते सव्वीस आहेत, सव्वीस ते अठ्ठावीस आणि अठ्ठावीस ते अठ्ठावीस ते तीस आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हे वर्ग दिलेत. मग आपण एक काम करू, अठरा ते वीस आहे ना, तर इथे एक अशा प्रकारे हे चिन्ह आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. म्हणजे कारण काय माहिती आहे का, शून्य पासून अठरा पर्यंत एक खूप मोठी गॅप आहे, म्हणजे इथं फरक आहे दोन दोनचा.
दोन नंतर चार, सहा या सगळ्या संख्या घ्याव्या लागल्या असतात. तर त्या न घेण्यासाठी हे असं चिन्ह द्यायचं. आणि मग पुढे मग आपण अठरापासून दोन दोनच्या अंतराने तीसपर्यंत आपली गाडी नेऊयात. बघा अठरा, इथं अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. थोडंसं अंतर जास्त घेऊ आपण. समजा इथं अठरा घेतलं, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस. बघा बरं ठीक आहे, चला अठरा, अठरा आणि दोन वीस, वीस आणि दोन बावीस. ओके, त्याच्यानंतर बावीस आणि दोन चोवीस, चोवीस आणि दोन सव्वीस, सव्वीस आणि दोन अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि दोन तीस, तीस आणि दोन बत्तीस. चला एक एक्स्ट्रा घ्या. आता हे सगळे बाबा काय आहेत, हे जे आहेत हे सगळे, हे काय बाबा तुमचं साखरेचा भाव प्रति किलो. ओके, साखरेचा भाव, साखरेचा भाव या ठिकाणी आपल्याला इथं दिलेला आहे. भाव काय बाबा प्रति किलो, साखरेचा भाव प्रति किलो हा आपल्याला या ठिकाणी इथं दिलाय, तो या ठिकाणी आपल्याला इथं लिहावा लागेल. झालं. त्यानंतर आपल्याला आठवड्यांची संख्या बाबा बघा बावीस पर्यंत आहे. मग ही सुद्धा आपण दोन दोनच्या पटीत घेऊ शकतो, परंतु एक काम करा चारच्या पटीत घ्या. चार एके चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, बावीस मोठा आहे. बघा चार एके चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस वगैरे. ठीक आहे. आता हे सगळे काय बाबा आठवड्यांची संख्या, हे सगळे आठवड्यांची संख्या माहिती या आठवड्यांची संख्या, आठवड्यांची संख्या. हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण बोर्डाच्या परीक्षेला खूप वेळा हा प्रश्न येऊन गेलेला आहे. हे प्रकरणच खूप महत्त्वाचं आहे. झालं आठवड्यांची संख्या. आता हे सगळं झाल्यानंतर आता आपण आलेख काढूयात, पण आयतालेख काढूयात. पण आयतालेख काढण्याच्या अगोदर इथं प्रमाण लिहिणं खूप गरजेचं आहे. प्रमाण प्रमाण आपल्याकडे दोन आहे. पहिली गोष्ट एक्स अक्षावर एक प्रमाण आहे, एक्स अक्षावर एक सेमी बरोबर काय घेतलं आपण ते प्रमाण, आणि वाय अक्षावर वाय अक्षावर एक सेमी बरोबर आपण काय घेतलंय ते प्रमाण. एक्स अक्षावर एक सेमी म्हणजे दोन दोनचा फरक आहे. दोन काय बाबा किलो, दोन किलो साखरेचा भाव किलोमध्ये, मग इथं लिहायचं दोन किलो. आणि वाय अक्षावर काय एक सेमी म्हणजे चार आठवडे आपण पकडू, चार आठवडे. ठीक आहे, झालं. आता मस्त आता याचा आयतालेख काढा. पट्टीने घ्यायचंय, पट्टी पेन्सिलचा वापर करायचा. आता बघा अठरा ते वीसला किती बाबा चार आठवडे, अठरा ते वीसला चार आठवडे, मग अठरा ते वीसला आपण इथं चौथ्यापर्यंत आपण मस्त असा आयतालेख काढू. त्याच्यानंतर वीस ते बावीसला आठ आहे, मग ह्यालाच जोडून आठ, वीस ते बावीसला आठ आहे, आठ म्हणजे यालाच जोडून इथं आठ वर पर्यंत आपली गाडी न्यायची आहे. त्याच्यानंतर बावीस आहे, बावीस ते चोवीसला बावीस आहे, बावीस मध्ये म्हणजे चोवीस आणि वीसच्या मध्ये आपण या ठिकाणी असा अंदाजे घेऊ शकतो. ठीक आहे, अशा प्रकारे आता माझ्याकडे पट्टी नसल्यामुळे थोडंसं वाकडं तिकडे इकडे जाईल विषय, पण ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला चोवीस ते सव्वीस मध्ये बारा आहे, बारा म्हणजे बघा इथे याला जोडूनच असं बारा. त्याच्यानंतर सव्वीस ते अठ्ठावीस मध्ये सहा आहे, सहा म्हणजे बघा चार आणि आठच्या मध्ये सहा असणार, आणि सहा नंतर काय बाबा परत आठ आहे, अठ्ठावीस ते तीस मध्ये आठ आहे, आठ म्हणजे गाडी थोडीशी वर जाईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण काय करू शकतो, हा आयतालेख काढू शकतो. तर खूप सोपं आहे. आता हे चार मार्क एकदम हातातले आहेत, हे चार मार्क अजिबात सोडायचे नाही. त्याच्यामध्ये प्रमाण सुद्धा महत्वाचं आहे, बऱ्याचदा प्रमाण लिहायचं राहतं, तर प्रमाण नाही लिहिलं तर एखादा मार्क जाऊ पण शकतो. त्याच्यामुळे खूप महत्वाची गोष्ट आहे प्रमाण वगैरे, आणि या सगळ्या गोष्टी बारकाईने आपल्याला काढणं गरजेचं आहे. पट्टी पेन्सिलचा व्यवस्थित वापर करायचा आहे. ठीक आहे, तर जाऊयात आता पुढे. पुढचा जो प्रश्न आहे तो आपण बघू. पण पुढचा प्रश्न बघण्याच्या अगोदर मित्रांनो, बरीच मुलं बघतायत पण अजून व्हिडिओला लाईक नाही आहे जास्त, तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, लाईक केलं नसेल तर. ठीक आहे, बघा हा जो प्रश्न आहे या प्रश्नात काय आहे, एका गृहस्थाने चार हजार रुपये कर्जाऊ घेतले, म्हणजे कर्ज घेतलंय चार हजार रुपये. आता जे चार हजार रुपये कर्ज घेतलं त्याला आपण म्हणतो प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल. किती बाबा रुपये, चार हजार हे कर्ज बाबा त्यांनी घेतलेलं आहे. पुढे काय झालंय, त्यावर पाचशे रुपये व्याज देण्याचे कबूल केले. देण्याचे इथं कबूल शब्द राहिले, म्हणजे याच्यावरती किती द्यायचं बाबा, पाच पाचशे रुपये तो व्याज देणार. व्याज म्हणजे त्याला आपण इंटरेस्ट म्हणूयात. इंटरेस्ट बाबा किती रुपये द्यायचे त्याला, पाचशे रुपये द्यायचे. म्हणजे त्याला किती रुपये फेडायचे आहेत बाबा या व्यक्तीला, हे चार हजार रुपये तर त्याला द्यायचेतच कर्जाचे, पण त्याचबरोबर त्याला हे व्याज सुद्धा द्यायचं आहे, बरोबर. आता पुढं काय दिलंय की प्रत्येक हप्ता हा आधीच्या हप्त्यापेक्षा दहा रुपये कमी देऊन सर्व रक्कम दहा मासिक हप्त्यात भरले. आता प्रत्येक हप्ता जो आहे तो आधीच्या हप्त्यापेक्षा दहा रुपयाने कमी आहे. म्हणजे इथं काय माहिती आहे का, प्रत्येक हप्ता कमी, म्हणजे आता जर हजार रुपये हप्ता असेल तर पुढच्या महिन्यात नऊशे नव्वद, त्याच्यानंतर नऊशे ऐंशी, त्याच्यानंतर नऊशे साठ, नंतर नऊशे चाळीस, म्हणजे असा हप्ता दहा दहा रुपयाने कमी होणार आहे. म्हणजे हे हप्ते जे आहेत ते अंकगणिती श्रेणी आहे, श्रेणीमध्ये आहेत. हप्ते जे आहेत ते अंकगणिती श्रेणी, म्हणजे पहिल्या महिन्यात उदाहरणार्थ एक हजार रुपये भरला असेल तर दुसऱ्या महिन्यात नऊशे नव्वद हप्ता, तिसऱ्या महिन्यात नऊशे ऐंशी, चौथ्या महिन्यात नऊशे साठ, अशा प्रकारे जे हप्ते तो भरतोय हे हप्ते प्रत्येक महिन्यामध्ये दहा दहा रुपयाने कमी आहे. म्हणजे इथं डी ची जी किंमत आहे, डी म्हणजे इथं साधारण फरक आपण या ठिकाणी म्हणू शकतो, साधारण फरक याला आपण म्हणू, साधारण फरक, फरक म्हणजे त्याला आपण डी म्हणू, म्हणजे तो किती बाबा दहा रुपयाने कमी होतोय म्हणून याला आपण काय म्हणू, वजा दहा या ठिकाणी म्हणू, कारण प्रत्येक हप्ता जो आहे तो आधीच्या हप्त्यापेक्षा दहा रुपयाने कमी आहे असं या ठिकाणी यांचं मत आहे. झाला हा एक मुद्दा या महत्वाचा आहे. पुढे दिलाय की एकूण हप्ते किती, दहा, एकूण हप्ते दहा, म्हणजे पहिला हप्ता आपण टी वन म्हटला, दुसरा हप्ता टी टू म्हटला, तिसरा हप्ता T three, T four, T five आणि एकूण हप्ते किती झाले दहा, म्हणजे दहावा दहा हप्ते झाले, म्हणजे एन ची किंमत आपण दहा घेऊ, एकूण हप्ते दहा म्हणजे एन बरोबर दहा आपण या ठिकाणी म्हणूयात. वाटलंच तर इथं असं पण लिहू, एकूण हप्ते, एकूण हप्ते बरोबर, त्याला आपण एन म्हणू, बरोबर दहा. आता या ठिकाणी गंमत अशी की आपल्याला काय काढायला सांगितले बघा, आपल्याला काढायला सांगितलेलं आहे की तर पहिला आणि शेवटचा हप्ता. आता पहिला हप्ता म्हणजे त्याला आपण टी वन म्हणू, टी वन म्हणजेच त्याला आपण ए म्हणतो, आणि शेवटचा एकूण दहा हप्ते आहेत म्हणजे टी टेन मला काढायचा आहे, टी दहा काढायचा आहे. ए आणि टी दहा या दोन गोष्टी मला काढायच्यात. आता या काढ काढ काढण्याच्या आधी एक गोष्ट लक्षात घ्या, इथं काय दिले बघा, या ठिकाणी लक्षात घ्या की पी म्हणजे एकूण त्याने त्याला किती, त्याने कर्ज किती काढले चार हजार रुपयाचं, म्हणजे त्याला चार हजार रुपये भरायचे, अधिक पाचशे रुपये पण त्याला भरावे लागणार आहे, म्हणजे एकूण चार हजार आणि पाचशे, चार हजार पाचशे रुपये एकूण त्याला भरावे लागणार आहे. बघा या ठिकाणी आपण त्याला अमाऊंट म्हणू, एकूण अमाऊंट त्याला रास आपण म्हणतो, पी अधिक आय, बरोबर, आपण आठवीला बघितलं. आता हे किती बाबा चार हजार, किंवा असं इथं लिहू बाबा चार हजार अधिक पाचशे किती झाले बाबा एकूण ए ची किंमत किती चार हजार पाचशे. ए म्हणजे ही अमाऊंट जी आहे ती चार हजार पाचशे रुपये यांना टोटल भरावी लागणार. ही जी एकूणची किंमत आहे ती चार हजार पाचशे त्यांना भरावी लागणार, कारण नुसतंच त्याला हे जे प्रिन्सिपल म्हणजे त्याला आपण म्हणू शकतो मुद्दल नाही भरायची, तर व्याज पण भरायचं आहे, तर त्याला एकूण चार हजार पाचशे रुपये भरायचे. आणि चार हजार पाचशेचे तुकडे ह्या दहा हप्त्यांमध्ये त्याने केलेले आहे. या दहा हप्त्यांची जर बेरीज केली, पहिला हप्ता अधिक दुसरा हप्ता अधिक तिसरा हप्ता अधिक चौथा हप्ता अधिक पाचवा सहावा सातवा आठवा नववा दहावा हप्ता, या सगळ्यांची बेरीज केली तर चार हजार पाचशे येईल. मग बेरीज केव्हा केली जाते एस एनच्या सूत्रात, दहा हप्त्यांची बेरीज म्हणजे एस दहा, एस दहा बरोबर तुमच्याकडे चार हजार पाचशे असणार आहे, लक्षात घ्या. म्हणून आपण म्हणू शकतो की बाबा एस दहा एकूण हप्ते दहा आहेत आणि दहा हप्त्यांची जी बेरीज एकूण ती चार हजार पाचशे आहे, म्हणून आपण या ठिकाणी लिहू शकतो एस दहा बरोबर चार हजार पाचशे. म्हणजे आता तुम्ही काय करू शकता, एस एनचं सूत्र वापरून एस दहा टाकून तुम्हाला ए ची किंमत मिळू शकते, कारण एस दहा तुमच्याकडे आहे. मग इथं एस एनचं सूत्र वापरा, एस एन बरोबर एन भागिले दोन कंसामध्ये दोन ए अधिक एन वजा एक गुणिले डी कंस पूर्ण. ठीक आहे, आता याच्यात सूत्रात किमती टाकू या सूत्रामध्ये. आता सूत्राला एक चौकट करा, एक लक्षात घ्या, सूत्र आणि उत्तर यांना जरा चौकट केली तर बरं पडेल. एस एन, एस एनच्या ऐवजी आपण काय लिहू शकतो, एस दहा लिहू शकतो, एस दहा बरोबर एनची किंमत किती दहा लिहू शकतो, भागिले दोन कंसामध्ये दोन गुणिले ए ची किंमत माहिती नाही, अधिक एन ची किंमत इथं दहा घेतले, वजा एक गुणिले डी ची किंमत किती बाबा वजा दहा आपण वर काढलेले आहे. एस दहाची किंमत किती चार हजार पाचशे, मग या ठिकाणी आपण लिहू चार हजार पाचशे बरोबर दहा भागिले दोन बे पंचे दहा म्हणून पाच कंसात दोन ए आपल्या जाग्यावर जसाच्या तसा अधिक दहातून एक गेला नऊ, नऊ गुणिले वजा दहा जसेच्या तसे. आता एक काम करू, हे चार हजार पाचशे याला इथंच ठेवू, आता हे पाच गुणिले इकडे आले भागिले पाच झाले, बरोबर दोन ए आपल्या जागेवर, दहा नव्वे नव्वद, वजा आहे म्हणून या ठिकाणी आले वजा नव्वद. आता पाच एके पाच, पाच नव्वे पंचेचाळीस आणि दोन शून्य घेतले नऊशे, बरोबर दोन ए वजा नव्वद, वजा नव्वद इकडे आले अधिक नव्वद, म्हणून नऊशे अधिक नव्वद बरोबर दोन ए. मग दोन ए बरोबर नऊशे अधिक नव्वद किती झाले? नऊशे नव्वद. आपल्याला ए ची किंमत काढायची, ए आपल्या जागेवर नऊशे नव्वद आपल्या जागेवर, दोन गुणिले इकडे आले भागिले, मग ए ची जी किंमत आहे ती किती आली? बे एके बे, बे चौक आठ, बरोबर बे नव्वे अठरा, बे पंचे दहा, चारशे पंच्याण्णव या ठिकाणी नऊशे नव्वदच्या निम्मे चारशे पंच्याण्णव. ए ची किंमत मला चारशे पंच्याण्णव मिळाली. ए ची किंमत चारशे पंच्याण्णव म्हणजे पहिल्या महिन्यातला हप्ता जो आहे तो किती मिळाला मला? चारशे पंच्याण्णव. इथे दिलाय पहिला हप्ता जो आहे तो चारशे पंच्याण्णव. ए ची किंमत म्हणजे पहिला हप्ता. आता दुसरा मुद्दा या ठिकाणी काय आहे की मला काय काढायला सांगितलं? शेवटचा हप्ता. मग इथं लिहू शेवटचा हप्ता काय असणार आहे? शेवटचा हप्ता, शेवटचा हप्ता म्हणजे त्याला आपण म्हणू टी दहा, कारण एकूण दहा हप्ते, शेवटचा हप्ता टी दहा आपल्याला काढायचा आहे. मग त्यासाठी टी एनचं सूत्र ए अधिक एन वजा एक गुणिले डी. टी एन, टी किती काढायचं? दहा. ए ची किंमत किती आली? चारशे पंच्याण्णव. मग इथं लिहा चारशे पंच्याण्णव अधिक एन वजा एक, एन किती आहे? दहा वजा एक गुणिले डी ची किंमत वजा दहा आहे, बरोबर. आता इथं लिहा चारशे पंच्याण्णव अधिक दहातून एक गेला नऊ गुणिले वजा दहा, चारशे पंच्याण्णव आपल्या जागेवर, नऊ दहा नव्वद, वजा दहा आहेत म्हणून या ठिकाणी लिहिले वजा नव्वद. चारशे पंच्याण्णव मधून नव्वद गेले चारशे पाच राहिले, म्हणजे टी दहा बरोबर किती आलं? चारशे पाच. म्हणजे दोन्ही गोष्टींची उत्तरं मिळाली, पहिला हप्ता चारशे पंच्याण्णव आणि शेवटचा हप्ता चारशे पाच रुपये. मग शेवटी उत्तर तुम्हाला लिहावं लागणार आहे, पहिला हप्ता चारशे पंच्याण्णव आणि शेवटचा हप्ता चारशे पाच रुपये. तर अशा प्रकारे या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत आपण जाऊ शकतो. यानंतर तिसरा प्रश्न आपण बघूयात. यस बघा, चला बघूयात तिसरा प्रश्न. प्रत्येक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तर तिसरा जो प्रश्न आहे हा थोडासा वेगळा आहे. हा जो प्रश्न आहे तिसरा, हा प्रश्न कुठल्या प्रकरणातला आहे? तर हा प्रश्न आहे वर्ग समीकरण या प्रकरणातला. इथं काय दिलंय? दोन चौरसांच्या क्षेत्रफळांची बेरीज. प्रश्न थोडासा वेगळा आहे. दोन चौरस आहेत, समजा आपल्याकडे चौरस आहे, समजा हा एक चौरस आहे, बरोबर आहे. समजा हा लहान चौरस आहे आणि दुसरा एक मोठा चौरस, असे दोन चौरस असणार, एक लहान चौरस आहे, एक मोठा चौरस आहे. ठीक आहे, अशा प्रकारे चौरसाच्या सगळ्या बाजू ज्या आहेत त्या एकरूप असतात, बरोबर. हे चौरस आहे, चौरसाच्या सगळ्या बाजू एकरूप. चौरसाचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळ म्हणजे एरिया, एरिया काय असतं? Side square. Area असतं बाजूचा वर्ग. चौरसाच्या एरियाचं सूत्र, क्षेत्रफळाचं सूत्र बाजू वर्ग. आणि चौरसाची जी परिमिती आहे त्याला पेरिमीटर म्हणतो. परिमिती म्हणजे काय? चार गुणिले बाजू, हे लक्षात घ्या. ठीक आहे, ही दोन सूत्र खूप महत्वाची आहेत. तर आता या ठिकाणी बघा, इथं जर आपण विचार केला तर काय दिले? दोन चौरसांच्या क्षेत्रफळांची बेरीज.
म्हणजे याचं क्षेत्रफळ काय बाबा, याची बाजू समजा एक्स म्हटली आणि याची बाजू वाय म्हटली. ओके, समजा मोठ्या समजा याची बाजू जी वाय म्हटली आणि याची बाजू एक्स म्हटली, म्हणजे मोठा जो चौरस आहे त्याची बाजू एक्स आणि लहान चौरसाची बाजू वाय म्हटली, तर यांचे क्षेत्रफळ काय झालं बाबा, याचं जे क्षेत्रफळ आहे ए बरोबर काय झालं वायचा वर्ग, आणि याचं क्षेत्रफळ जर आपण म्हटलं ए बरोबर एक्सचा वर्ग, कारण क्षेत्रफळ म्हणजे बाजूचा वर्ग, याची बाजू वाय, याचं क्षेत्रफळ वायचा वर्ग आणि याचं क्षेत्रफळ एक्सचा वर्ग. आता परिमितीचा जर विचार केला तर याची परिमिती किती बाबा, परिमिती म्हणजे चार गुणिले बाजू, याची परिमिती चार वाय आणि याची परिमिती किती असणार आहे चार एक्स असणार आहे. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा. आता आपण जाऊयात पुढे मूळ मुद्द्याकडे. काय दिलंय, यांच्या क्षेत्रफळांची बेरीज चार चारशे आहे, चारशे चौरस मीटर आहे आणि त्यांच्या परिमितीमधला फरक जो आहे तो सोळा मीटर असेल, तर प्रत्येक चौरसाच्या बाजूची लांबी काढा. बघा मग आता एक काम करू, मोठ्या चौरसाची बाजू, मोठ्या चौरसाची बाजू, मोठ्या चौरसाची जी बाजू आपल्याला दिली बाजू बरोबर एक्स आपल्याला काय सेमी मानू, एक्स मीटर मानू, इथं मीटर मधला विषय आहे. आणि लहान चौरसाची जी बाजू आहे, लहान चौरसाची बाजू, लहान चौरसाची बाजू बाजू बरोबर वाय मीटर. ठीक आहे, मग आता मोठ्या चौरसाचे क्षेत्रफळ, दोन्ही गोष्टी घेऊ, मोठ्या चौरसाचे क्षेत्रफळ, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर आणि त्याचबरोबर लहान चौरसाचे पण क्षेत्रफळ आपल्याला काढायचं आहे, लहान चौरसाचे क्षेत्रफळ क्षेत्रफळ बरोबर, त्याचबरोबर परिमिती पण काढायची आहे, मोठ्या चौरसाची परिमिती, चौरसाची परिमिती काढायची आपल्याला, परिमिती, आणि लहान चौरसाची पण परिमिती आपल्याला काढायची आहे. तर लिहायचं लहान चौरसाची चौरसाची परिमिती, एकदम सोपा विषय, चौरसाची परिमिती. ओके, परिमिती. चला या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण लिहून घेऊया तिथं. ठीक आहे, बघा इथं लक्षात घ्या, पहिली गोष्ट मोठ्या चौरसाचे क्षेत्रफळ, मोठ्या चौरसाची बाजू एक्स, क्षेत्रफळ काय झालं एक्स चौरस मीटर, चौरस मीटर. ठीक आहे, त्याच्यानंतर लहान चौरसाचे क्षेत्रफळ, लहान चौरसाची बाजू वाय म्हणून वायचा वर्ग चौरस मीटर झालं. त्याचप्रमाणे मोठ्या चौरसाची परिमिती, परिमिती बाबा चार एक्स, लहान त्याची बाजू एक्स आहे मग परिमिती चार एक्स मीटर, आणि लहान चौरसाची परिमिती चार वाय मीटर. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी आपण इथं लिहिल्या. आता आपण उत्तरापर्यंत पोहोचूयात. आपल्याला चौरसांच्या बाजू म्हणजे एक्स आणि वाय ची किंमत काढायची आहे. इथं काय दिलं, आता पहिला आपण काय करू, चौरसांच्या क्षेत्रफळांची बेरीज चारशे म्हणजे एक्स वर्ग अधिक वाय वर्ग बरोबर चारशे असं येईल. पण ते घेण्याच्या अगोदर आपण परिमितीचा विचार करूयात. अगोदर परिमितीचा गुणधर्म लिहिलो लिहितो. चौरसांच्या परिमितीमधील फरक, बघा इथं काय दिलंय, परिमितीमधील फरक, परिमिती मधील फरक फरक हा जो परिमितीमधला फरक आहे तो फरक किती दिलाय बाबा, सोळा सोळा मीटर हा आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे इथे एक समीकरण तयार होईल. काय समीकरण तयार होईल? फरक फरक म्हणजे काय, मोठ्या चौरसाच्या परिमितीमधून लहान चौरसाची परिमिती वजा करायची. म्हणजे मोठ्या चौरसाची परिमिती काय बाबा चार एक्स वजा लहान चौरसाची परिमिती काय बाबा चार वाय बरोबर किती सोळा. आता सगळ्यांना चाराने जर आपण भाग लावला तर एक्स चार एके चार वजा चार एके चार बरोबर चार चौक सोळा. आता एक काम करू, एक्सला इथंच ठेवू, चार आपल्या जागेवर वजा वाय पलीकडे गेले अधिक वाय. याचा अर्थ एक्स बरोबर किती आला बाबा तुमच्याकडं, वाय अधिक चार पकडा, वाय अधिक चार पकडा, म्हणजे एक्सची किंमत जी आहे ती वाय अधिक चार अशी आपल्याला या ठिकाणी इथं मिळेल. आता ही किंमत आपण दुसरं एक समीकरण काढून त्याच्यामध्ये टाकू, याला आपण म्हणा नंबर एक. ठीक आहे. आता दुसरी अट या ठिकाणी काय दिले की बाबा क्षेत्रफळांची जी बेरीज आहे, इथे या ठिकाणी क्षेत्रफळांची जी बेरीज दिली, क्षेत्रफळांची बेरीज, क्षेत्रफळांची बेरीज, चौरसाच्या क्षेत्रफळांची जी बेरीज आहे ही बेरीज आपल्याला किती दिली बाबा चारशे चौरस मीटर ही या ठिकाणी बेरीज दिलेली आहे, चारशे चौरस मीटर. ठीक आहे. मग आता यांच्या क्षेत्रफळांची बेरीज म्हणजे एकाचं क्षेत्रफळ एक्स वर्ग अधिक दुसऱ्याचं क्षेत्रफळ आहे वाय वर्ग बरोबर किती चारशे, एक्स वर्ग अधिक वाय वर्ग बरोबर चारशे. ठीक आहे, झालं चौरसांच्या क्षेत्रफळांची बेरीज चारशे. आता एक काम करू, एक्स वर्गची एक्सची किंमत वाय अधिक चार आहे, मग एक्सच्या जागेवर वाय अधिक चार आलं तर सगळीकडे वाय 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 असेल आणि सगळीकडे वाय आला की वायची किंमत मिळेल आणि मग एक्सची किंमत आपल्याला काढता येऊ शकते. आता इथं एक्सच्या जागेवर काय लिहायचं, वाय अधिक चार, त्याचा केला वर्ग अधिक वाय वर्ग बरोबर चारशे. आता वाय अधिक चारचा वर्ग कसा करणार, ए अधिक बी कंसाचा वर्ग, ए अधिक बी चा वर्ग, बघा ए अधिक बी कंसाचा वर्ग, सूत्र काय असतं ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी चा वर्ग. तसंच जर आपण वाय अधिक चारचा वर्ग करायला गेलो तर ए चा वर्ग, ए च्या जागेवर कोण आहे वाय, वाय चा वर्ग, दोन गुणिले ए बी, दोन गुणिले या दोघांचा गुणाकार, चार गुणिले वाय चार वाय अधिक बी चा वर्ग म्हणजे चाराचा वर्ग सोळा. मग इथं काय झालं वाय वर्ग अधिक बेचोक आठ वाय आणि अधिक सोळा, म्हणजे याच्या जागेवर तुम्ही लिहू शकता वाय वर्ग अधिक आठ वाय अधिक सोळा आणि अधिक हा वाय वर्ग बरोबर चारशे. ठीक आहे, हे कॅल्क्युलेशन लक्षात आलं असेल. आता हे सगळं आपण रफ करूयात. बघा आता या ठिकाणी काय आलं बाबा, बघा हा वाय वर्ग आणि वाय वर्ग काय झाला दोन वायचा वर्ग अधिक हा आठ वाय आपल्या जाग्यावर अधिक सोळा आपल्या जागेवर, चारशे अधिक इकडे आले वजा चारशे झाले बरोबर शून्य.
आता काय होईल, दोन वाय वर्ग अधिक आठ वाय, आता वजा अधिक वजा बाकी, चारशे मधून सोळा गेले, किती राहिले बाबा आपल्याकडे चारशे होते, त्याच्यातून सोळा गेले, हे दहातून सहा गेले चार, इथं हात चालायला एक, परतून परत दहामधून दोन गेले आठ, म्हणजे चारशे चौऱ्याऐंशी, तीनशे चौऱ्याऐंशी वजा तीनशे चौऱ्याऐंशी बरोबर शून्य. आता या ठिकाणी काय काय करता येईल बाबा आपल्याकडे बघा, दोन आठ आणि तीनशे चौऱ्याऐंशी सगळ्यांना कितीने भाग जाऊ शकतो, सगळ्यांना भाग जाऊ शकतो दोनाने. बघा दोन एक्के दोन म्हणून वाय अधिक बेचोक आठ म्हणून चार वाय आणि वजा, याला जर भाग लावला अडतीसच्या निम्मे आपल्याकडे येतात एकोणीस आणि हे चाराच्या निम्मे दोन, एकशे ब्याण्णव बरोबर शून्य. आता काय करायचंय, गुणाकार एकशे ब्याण्णव असला पाहिजे, गुणाकार एकशे ब्याण्णव आणि वजाबाकी चार अशा संख्या शोधा. आता हे वर्ग समीकरण आपल्याला अवयव पद्धतीने सोडवायचं आहे, एकशे ब्याण्णव गुणाकार पाहिजे. पहिला दोनाने भाग लावू, दोन गुणिले एकशे ब्याण्णवच्या निम्मे शहाण्णव, दोनाच्या डबल चार, एकशे शहाण्णवच्या शहाण्णवच्या निम्मे झाले अठ्ठेचाळीस, चाराच्या दुप्पट आठ, अठ्ठेचाळीसच्या निम्मे झाले चोवीस, आठ दोन्ही सोळा, चोवीसच्या निम्मे झाले बारा. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे अवयव पडतील. आता याच्यातून एक जोडी अशी मिळवायची की वजाबाकी चार पाहिजे. वजाबाकी चार कोणाचे येते, सोळा आणि बारा, म्हणजे तुम्ही सोळा एक्स आणि बारा एक्स घेऊ शकता, यांची वजाबाकी चार येते, कारण सोळातून बारा गेले चार आले. मोठ्या संख्येला चिन्ह कुठलं द्यायचं, इथं अधिक आहे म्हणून अधिक आणि लहान संख्येला हे वजा. आता हे समीकरण तुम्ही वर्ग समीकरण जे आहे ते तीन पद्धती आहेत सोडवण्याच्या. मग हे समीकरण तुम्ही अवयव पद्धतीने, पूर्ण वर्ग पद्धतीने किंवा सूत्र पद्धतीने कुठल्याही पद्धतीने सोडवा, काही फरक पडत नाही. तर आता या ठिकाणी आपण इथं वाय वर्ग होता बघा, तर या ठिकाणी आता काय करायचं आपल्याला, इथं वाय वर्ग आपल्या जागेवर आणि अधिक चार वायच्या ऐवजी हे सोळा सोळा वाय आहेत इथं मी चुकून एक्स लिहिले, आणि त्याच्यानंतर वजा बारा वाय वजा एकशे ब्याण्णव बरोबर शून्य असं आपण करू शकतो. ठीक आहे, आता हे सगळं मी रफ करतो या ठिकाणी आणि इथे बघा आता काय होईल, इथे काय होतंय, हे दोघे जण आणि हे दोघे जण यांच्यामधून काहीतरी कॉमन निघेल. या दोघांमधून वाय कॉमन काढला, कंसात राहिलं वाय अधिक सोळा. आता या दोघांमध्ये वाय तर दिसत नाही, पण बाराने एकशे ब्याण्णवला भाग जाऊ शकतो. मग बारा कॉमन काढलं तर बारा वाय मधले बारा बाहेर आले, फक्त राहिले वाय, वजाचं झालं अधिक कारण कंसाच्या बाहेर वजा आहे, आणि बाराने एकशे ब्याण्णवला भाग लावला तर तुमच्याकडे येतो उत्तर सोळा. ठीक आहे, बरोबर शून्य. आता दोन उत्तर येतील, वाय अधिक सोळा आणि वाय वजा बारा बरोबर शून्य. ठीक आहे, मग या ठिकाणी आपण काय करू शकतो की बाबा वाय अधिक सोळा बरोबर शून्य किंवा वाय वजा बारा बरोबर शून्य. मग वाय बरोबर अधिक सोळा बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा सोळा किंवा वाय बरोबर वजा बारा पलीकडे गेले अधिक बारा. आता या ठिकाणी बाजू जी आहे चौरसाची बाजू कधीही ऋणमध्ये नसते, म्हणून आपण काय करणार, वजा सोळा घेणार नाही तर ती बारा घेणार. ठीक आहे, मग आता वाय ची किंमत आपल्याकडे बारा आली, वाय बरोबर बारा, याचा अर्थ काय बाबा, मोठ्या चौरसाची जी बाजू आहे, सॉरी लहान चौरसाची जी बाजू आहे ती आपल्याकडे वाय मीटर बरोबर किती आली बाबा, बारा मीटर.
आणि मोठ्या चौरसाची बाजू म्हणजे एक्स, एक्सची किंमत काय वाय अधिक चार असते. एक्स बरोबर काय असतं वाय अधिक चार. वायची किंमत किती बारा अधिक चार, बारा अधिक चार किती झाली सोळा मीटर. ठीक आहे, मग या ठिकाणी आपण लिहू शकतो बरोबर सोळा मीटर. म्हणजे इथं नाही लिहायचं, याला असंच असं उचलून खाली लिहायचं आणि लिहायचं मोठ्या चौरसाची बाजू सोळा मीटर आणि लहान चौरसाची बाजू बारा मीटर. अशा प्रकारे या प्रश्नापर्यंत आपण जाऊ शकतो. ठीक आहे, याचा स्क्रीनशॉट वगैरे घेऊ शकता तुम्ही. येस, तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आज मार्च दोन हजार वीसची जी बोर्डाची परीक्षा होती त्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये त्या प्रश्नपत्रिकेमध्ये जे चार मार्कांचे प्रश्न आले होते त्यावर आज आपण चर्चा केलेली आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण इतरही काही व्हिडिओ बघूयात. तर आजची चर्चा आपण इथंच थांबू, पण थांबण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट करतो मित्रांनो. बघा, तुम्हाला गणित विषय अवघड जात असेल तर टेन्शन घेऊ नका, तुमच्यासाठी स्पेशल कोर्स गणित विषयाचा क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी या आपल्या ॲपवरती आपण बनवलेला आहे. तर प्ले स्टोअरवरती जा किंवा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या ॲपची लिंक तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि या ॲपवरती फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये तुमच्यासाठी स्पेशल कोर्स बनवलेला आहे, तो तुम्ही परचेस करू शकताय. बाय मित्रांनो, धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ॲपवरती जाऊन आपण कशा प्रकारे अभ्यास करू शकतो ते बघूयात. सुरुवातीला हा आपला ॲप आहे या ठिकाणी, इथे आपण क्लिक करू आणि ॲपवरती गेल्यावर बघा अशा प्रकारे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी येईल. इथं जर तुम्ही जर बाय नसेल केला, हा कोर्स विकत नसेल गेला तर घेतला केला तर इथं क्लिक करून तुम्ही कोर्स बाय करू शकता. आणि बाय जर केला असेल तर इथं क्लिक करूयात. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्टोअरमध्ये हा कोर्स दिसेल आणि त्यानंतर इथे क्लिक केलं की या कोर्समध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. यामध्ये ओव्हरव्ह्यू आहे, कंटेंट आहे, लाईव्ह क्लासेस आहे. लाईव्ह क्लासेसवर क्लिक केलं की हे आतापर्यंत लाईव्ह झालेले क्लासेस दिसतील. कंटेंटवरती जर तुम्ही क्लिक केला तर कंटेंटवर बघा इथं सध्या तुम्हाला गणित भाग एक दिसेल दहावीचं. त्यानंतर तुम्हाला इथं गणित भाग दोन वगैरे पण दिसतील, हळूहळू ते अपडेट केले जाणार आहेत. गणित भाग एकवर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे बघा गणित भाग एकमध्ये दोन चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे या प्रकरणांच्या सध्या आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याचबरोबर इथं खालीसुद्धा तुम्हाला काही कंटेंट पाहायला मिळेल, मागील काही व्हिडिओ आहेत आणि एक प्रश्नपत्रिका आहे बोर्डाच्या. ओके, आता इथं जर क्लिक केलं तर दोन चलातील रेषीय समीकरणाच्या व्हिडिओ, इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी व्हिडिओ पाहायची ती तुम्ही पाहू शकताय.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी गणित भाग एक चं पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरण.
ओके, येस, तर अशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओ बघता येईल. आपण आपण जरा बॅकला येऊयात. ओके, आता यानंतर अजून बघा कंटेंट आहेत, त्याच्यानंतर खाली आहे दुसरं प्रकरण आहे, दुसऱ्या प्रकरणाच्या काही व्हिडिओ आहेत. हळूहळू इतर व्हिडिओसुद्धा अपडेट होतील. आता इथेच तुम्हाला बघा हळूहळू दहावी गणित भाग एक आहे ना, त्यानंतर गणित भाग दोन आणि इतर कंटेंटसुद्धा ॲड होईल. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं दहावी गणित भाग एकमध्ये तर इथं खाली काही पी डी एफसुद्धा आहेत, काही पी डी एफ नोट्स बघा, पहिल्याच प्रकरणाच्या नोट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर नोट्ससुद्धा पी डी एफ अवेलेबल केलेले आहेत तुमच्यासाठी. ओके, त्याचबरोबर आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यावरती तुम्हाला साधारणतः एकच मिनटं आपण थोडंसं बॅकला येऊयात.
याच्यावर तुम्हाला काही फ्री मटेरियलसुद्धा आहे. फ्री कंटेंट कुठं आहे तो पण दाखवतो तुम्हाला. ज्यांनी कोर्स बाय नाही केला त्यांच्यासाठी फ्री कंटेंट बघा. इथं तीन लाईन आहेत ना, तीन लाईन इथं, त्यावरती तीन डॉटवरती आपण क्लिक करू आणि इथं फ्री मटेरियल आहे. या फ्री मटेरियलवर क्लिक केलं की तुम्हाला फ्री मटेरियल बघायला मिळेल. ओके, सध्या व्हिडिओज आहेत. ओके, या व्हिडिओ तुम्हाला फ्रीमध्ये बघायला मिळतील. इथं क्लिक केलं की आपल्या जुन्या व्हिडिओ आहेत बऱ्याचशा, तर त्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील बऱ्याच व्हिडिओ. ठीक आहे, ओके
इयत्ता दहावी गणित भाग एक वरती रिव्हिजन चालू आहे मित्रांनो, बोर्ड परीक्षा दोन हजार बावीस ची.
ओके. तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या ॲपवरती अभ्यास करू शकता, ॲपवरती जाऊन. ठीक आहे, काही कंटेंट फ्रीसुद्धा आहे आणि काही कंटेंट पेडसुद्धा आहे. तर बराच कंटेंट आहे तुमच्यासाठी, तर तुम्ही ॲपवरती जाऊन अभ्यासू शकता. आणि जर कोर्स अजून तुम्ही बाय नसेल केला तर इथं बाय बटनावर क्लिक करा. या बाय बटनावर जर तुम्ही क्लिक कराल, क्लिक केल्यानंतर तुम्हाला तो कोर्स जो आहे तो परचेस करता येऊ शकतो. ओके, तर तो कोर्स परचेस करा. ॲक्च्युली इथं क्लिक केलं की इथं I am interested शब्द येतो. आता नाही येणार कारण आता ऑलरेडी यामध्ये परचेस केलेला आहे. इथं I am interested शब्द येतो, त्यावर क्लिक केलं की तुम्हाला एक व्हॉट्सअपला मेसेज जाईल, त्यावर क्लिक करून तुम्ही कोर्स विकत घेऊ शकता. हा ओके मित्रांनो, धन्यवाद.